भाजी आपल्या रोजच्या जेवणातला किंवा आहारातला एक अविभाज्य घटक आहे. भाज्या आपण रोज करतो आणि वेगवेगळ्या रूपात खातो, कधी सॅलड करून खातो, कधी शिजवून खातो. तर ही भाजी विकत घेताना काय काळजी घ्यायची ते बघूयात. सुरुवात आपण फळभाजीपासून करून, आणि फळभाजीमध्ये आवडीची भाजी म्हणजे ढोबळी. ढोबळी विकत घेताना आहे ना, शक्यतो जर भाजीसाठी घेत असाल तर छोट्या छोट्या अशा बघून घ्यायच्या ज्या हायब्रिड नसतात आणि त्यामध्ये बियांचा वापर किंवा बियांचं पण प्रमाण खूप कमी असतं, त्यामुळे लहान पण टणक अशा घ्यायच्या, मऊ पडलेल्या नाही घ्यायची. आणि दुसरं म्हणजे ढोबळीला आहे ना, खालची जी बाजू असते काहीला असे 3 लोब्स असतात आणि काहीला 3 पेक्षा जास्त म्हणजे 4 लोब्स असतात. तर ही जे 4 वाली असते ही सॅलडसाठी परफेक्ट जाते आणि हे जे 3 लोब्स असतात त्यातल्या लहान म्हणजे बुटकी शक्यतो ढोबळी घ्यायची, ती भाजीसाठी खूप चवदार होते आणि रुचकर लागते. आणि सॅलडसाठी अशी थोडीशी मोठी आणि 4 लोब्सची घ्यायची. तोंडली घेताना आहे ना, शक्यतो अशी गडद डार्क रंगाची आणि टणक बघून घ्यायची. आता हे बघा, हे हलकंसं रंगाचं फिकं होत चाललंय आणि असं मऊ मऊ झालंय, असं दाबलं की आतपर्यंत बिलबिल झालंय. तर हे पिकलेले असतात, रंग जसा जसा बदलत जातो तसं तसं ते पिकत जातं, त्यामुळे टणक घ्या जेणेकरून ते ताजे निघतील आणि आतमध्ये पांढरे शुभ्र असतील. कारली पण घेताना आहे ना, बुटकी कारली घ्यायची, फिक्या रंगाची घ्यायची, खूप डार्क गडद आणि लांब सडक नाही घ्यायची. जितकी डार्क रंगाची कारली ना तितकी ती कडवट जास्त असते, त्यामुळे बुटकी आणि हलकासा फेंट रंगाची, फिक्या हिरव्या रंगाची घ्यायची. भेंडी पण घेताना आहे ना, एक अशी लांब सडक आणि ढब्बू असते आणि एक अशी कोवळी आणि गावरान असते. तर शक्यतो भरली भेंडी करायची असेल किंवा इव्हन चिरलेली पण करायची असेल, अशी बुटकी भेंडी घ्यायची. फक्त भेंडी घेताना आहे ना, फक्त त्याचा हा टोकाचा जो भाग आहे हा तोडून बघायचा, हा खटकन तुटला गेला याचा अर्थ भेंडी आपली छान ताजी आहे. जर मऊ मऊ लिपलिपीत पडली असेल तर भेंडी शिळी व्हायला सुरुवात झाली. ही मोठी भेंडीचा काय प्रॉब्लेम, याला काटे एकतर खूप असतात आणि त्यासोबत आतमध्ये ना बिया पण खूप निघतात, त्यामुळे शक्यतो भरली करा किंवा बारीक चिरलेली करा, अशी गावरान भेंडी निवडून घ्या. कोबी पण विकत घेताना ना शक्यतो लहान आकाराचा गड्डा घ्यायचा असा, हा जितका लहान आकाराचा तितका आत जर तुम्ही दाबून बघितलं ना टणक असतो. शक्यतो कोबी घेताना आतमध्ये पोकळ असा नाही घ्यायचा, असा छान वजनदार आणि टणक हवा, तो चवीला छान लागतो आणि त्याची भाजी रुचकर होते. जसजसा तो मोठा होत जातो आणि जितके दिवस ठेवला जातो तितका तो शिळा होत जातो, त्यामुळे बाहेरून असा हिरव्या पानाचा छोटूसा आणि वजनदार घ्यायचा.
आता फ्लॉवरचा कंद घेताना आहे ना, बाजारात दोन व्हरायटीज येतात. एक पांढरे शुभ्र असतात आणि गडद त्याची देठ असतात, पण ते हायब्रिड असतात, त्यामुळे शक्यतो घेताना आहे ना असा फ्लॉवरचा जो गुच्छ आहे हा असा पिवळसर दिसणारा घ्यावा. याचं देठही बघा हलकंसं पिवळसर आहे आणि याचं जे तुरे आहेत ना हेही असे मोकळे दिसतात. हे बघा, गच्च एकमेकाला जोडलेले नसतात, असे मोकळे तुरे दिसले पाहिजे. वांगही घेताना किंवा निवडताना आहे ना असं हिरवट पांढरट आणि हलकंसं जांभळं वांग घ्यायचं आणि टणक आहे ना ते बघून घ्यायचं. आता पूर्ण जांभळं जे वांग असतं ना ते चवीला थोडं वेगळं लागतं, पण हे जरा गावठी वाणाचं वांग असतं, याची चव छान लागते, पटकन शिजतं आणि यामध्ये बिया देखील कमी प्रमाणात असतात. भरताचं वांग घेतो ना तेव्हा हलकंसं पांढरट हिरवं आणि हलक्या जांभळ्या रंगाचं घ्यावं. वजनाला कमी असणारं कायम वांग घ्यावं, त्याचा स्पर्श टणक हवा पण वजनदार वांग नको. वांग जितकं वजनदार तितके त्यामध्ये बियांचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे हलकं वजनाला हलकंसं आणि हे असं जांभळं वांग घ्यायचं शक्यतो टाळा. आता इथे नाही आहे माझ्याकडे दाखवण्यासाठी, पण जे अस्सल भरताचं वांग आहे ना ते पांढरट आणि हलकंसं जांभळट रंगाचं चवदार लागतं, बिया कमी असतात आणि कमी वजनाचं घ्यायचं. तर दोडकाही निवडून घेताना खूप काळपट डार्क गडद रंगाचा हिरवट रंगाचा नाही घ्यायचा, थोडासा असा हलकासा पोपटी रंगाचा घ्यायचा. हा छान गावरान असतो, असा जाडजूड नाही घ्यायचा, त्यामध्ये बिया मग खूप निघतात. पातळसर नाजूक असा आणि हलकासा पोपटी रंगाचा दोडका निवडून घ्यायचा. आणि दोडक्याचं देठ पण बघा काळं नाही पडलेलं, असं हिरवं देठाचं हवं, तो ताजा असतो. गवार पण विकत घ्याल ना तेव्हा दोन प्रकारचे गवार बाजारात उपलब्ध असतात. एक असते अशी गावठी आणि दुसरी असते चोपडी. तर गावठी जी असते ना ती हलकीशी अशी पांढरट रंगाची असते, पण नाजूक आणि अशी पुटकी असते, ही पटकन शिजते. तर जी गडद हिरव्या रंगाची असते, लांब आणि मोठी असते, ती हायब्रिड असते, शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. चवीला म्हणाल तर ही गवार चवीला छान लागते. काकडी पण एक पांढरट हिरव्या रंगाची असते आणि एक हलकीशी अशी गडद हिरव्या रंगाची असते. जर मला विचाराल तर मला खायला ही आवडते, कच्ची खायला, त्याचं गरची चव छान लागते. त्या मानाने ही चवीला इतकी रुचकर नाही लागत. पण कुठली काकडी घ्या तुम्हाला आवडेल तशी, घेताना खूप मोठ्या आकाराच्या नका घेऊ, हलक्याशा कमी आकाराच्या पण भरीव काकड्या घ्या, त्यामध्ये गर जास्त असतो. अशा दाबल्यावर पिचकतील अशा काकड्या शक्यतो घ्यायचं टाळा.
आता कुठली शेंग भाजी घेताना किंवा घेवडा असो किंवा पावटा असतो तो असा दाबून बघायचा, तो भरीव असला पाहिजे. आणि त्याचसोबत आता हा लाल घेवडा आहे तर हलका एकदम हिरवा नाही घ्यायचा, तो जरा पिकलेला नसतो, कमी पिकलेला असतो. हलकासा पांढरट आणि लालसर रंग आलेली शेंग बघून घ्यायची, ज्या भरीव असतात आणि त्याचे जे आतले घेवडा असतो तोही चवीला रुचकर लागतो. टोमॅटो घेताना आहे ना असे गोल मटोल चेंडूसारखे आणि बुटके घ्यायचे, लहान आकाराने घ्यायचे. देठाचा भाग असेल तर उत्तम, आणि फिकट घ्यायचे, कमी पिकलेले टणक असे घ्यायचे, म्हणजे हे 7-8 दिवस छान जातात. आणि या टोमॅटोमध्ये गर कमी असतं, बिया कमी असतात. तुम्ही जर हा मोठा मोठा असा टोमॅटो घेतला ना, यामध्ये बिया किंवा गर खूप जास्त निघतात आणि चवीला हलकेसे उग्र असतात. त्यामुळे निवडताना असे छान छान छोटे छोटे क्यूटसे घेऊ शकता. आता पालेभाजी निवडताना पालक जर घेतला, खूप पातळ पानाचा पालक नाही घ्यायचा. पालकाचे शक्यतो आहे ना असं मध्यम आकाराची पानाचा पालक घ्यायचा, खूप मोठे मोठे पानं पण नाही घ्यायची. अशी हलकीशी कोवळी नाजूक पण खूप पातळ नाही अशा पानाचा घ्यायचा. याचे जे देठ आहेत हे खूप लांब नको, हे असे बुट्टा पालक म्हणतात किंवा बुटका पालक म्हणतात, तो चवीला छान लागतो. आणि जर याची देठं हलकीशी तांबूस असतील ना तर एक गावठी पालक समजावा, तो तर आवर्जून घ्यावा. आता मेथीची भाजी पण घेताना ना खूप लांब काड्यांची नका घेऊ आणि हलकीशी तांबूस कोऱ्याची. तांबूस कोरं म्हणजे काय की मेथीची जी पानं असतात त्याच्या बाजूला हलकासा तांबूस रंग असेल तर ते गावरान किंवा गावठी मेथी असते. त्यामुळे मेथी निवडतानाही अशी बुटकी कोवळ्या पानांची आणि त्याचा कोर जर तांबूस असेल तर वेल अँड गुड. आता कोथिंबीर पण घेताना आहे ना अशी छान नाजूक पानाची बघून घ्यायची, हे बघा. आणि हीही बुट्टू आहे, ही अशी असते ना मोठ्या मोठ्या पानाची, ही चवीला जरा वेगळी लागते, हलकीशी कडवट लागते. त्यामुळे घेताना छान अशी नाजूक पोताची नाजूक पानाची बघून घ्यायची. आणि याची देठ पण बघा एकदम कोवळे. सगळे मला इथे बघून येणार भाव विचारायला येतात भाजी विकत घेण्यासाठी. पण एनिवे आता बटाटा पण निवडताना आहे ना दोन व्हरायटी तर बाजारात मिळतात, एक इंदोरी असतो आणि एक पांढरा आणि पातळ सालाचा असतो. पांढरा आणि पातळ सालाचा बुटका जो बटाटा असतो ना त्यामध्ये पाण्याचा अंश खूप असतो थोडासा, तो म्हणजे आपण काय म्हणू कटलेट करताना किंवा तो कुठल्याही प्रकारचा बटाट्याची भाजी करताना तो बटाटा न वापरलेला बरा, कारण तो पचपचीत लागतो चवीला, ओव्हरकुक पटकन होतो. त्यामुळे शक्यतो असा मोठा छान सुका कोरडा बटाटा घ्यावा. स्पेसिफिकली जर तुम्ही चिप्स वगैरे करत असाल, बटाट्याचे वेफर्स करत असाल तर हा बटाटा सगळ्यात उत्तम. इव्हन बटाटा वडा करण्यासाठी पण याची चव खूप छान लागते, पानचट नाही लागत चवीला. यांच्याकडे तर आता कैऱ्या देखील विकायला आलेल्या आहेत. कैऱ्यांबद्दलची माहिती नंतर देईल लोणच्याचा व्हिडिओ करताना, कारण आता या फार प्री मॅच्युअर कैऱ्या आहेत, आत्ता सीझन नाही आहे, म्हणजे जेमतेम डिसेंबर फक्त उलटत आलेला आहे आणि कैऱ्या पण आवक झाली आहे. सो या दादांचं म्हणजे या भाजीवाले दादा यांच्याकडे मी कायम खरेदी करत असते. सगळं म्हणजे सगळी व्हरायटी, शिंगाडा, काचऱ्या, इथे इवन ही लाल लाल मिरची पण तुम्हाला बघायला मिळेल. याचं लोणचं खूप जबरदस्त लागतं. सो असं भरपूर व्हरायटी, डिंगरी आहे, भाज्यांची, फळभाज्यांची, कंदाची खूप व्हरायटी यांच्याकडे असते. त्यामुळे मी नेहमी खरेदीला इथे येते. बरं, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच टिप्सच्या व्हिडिओसोबत. तोवर भाजी विकत घ्या आणि करत राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.